नमस्कार. आज सहा एप्रिल अर्थात आज रामनवमी, रामाचा जन्म उत्सव. आज सर्व ठिकाणी रामाचा जन्म उत्सव मोठ्या उत्साहात साजरा आहे. सर्व ठिकाणी भक्तगण मंदिरामध्ये गर्दी करताना दिसत येतात. आज आपण बोईसर येथील नवापूर या ठिकाणी आलेलो आहोत. राम मंदिर आहे त्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत. या मंदिराची स्थापना एकोणीसशे पस्तीस ला झालेली आहे आणि आज ह्या मंदिराचा जीर्णोद्धार आहे, म्हणजेच ह्या मंदिराला नव्वद वर्ष पूर्ण झालेली आहेत. तर आपण ह्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. आपण बघू शकतात का ह्या ठिकाणी भाविकांची किती मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी बघायला मिळते. सकाळपासूनच या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केलेली होती. गर्दीने हे भाविकांनी हे मंदिर फुलून गेलेलं होतं. आपण बघू शकता त्या मंदिराला किती सुंदर अशी फुलांची आरास केलेली आहे. तसंच बघायला गेलं तर जिथे इथे जे भाविक येतात त्यांचं हळदी कुंकू आणि फुलगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं जातं. अर्थातच आलेल्या भाविकांना त्यांचं एकदम आनंदाने स्वागत केलं जातं. खरंच ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे का आपण कोणत्याही देवाकडे काहीही मागितलं तर ती आपली इच्छा पूर्णच होते. असंच ह्या मंदिरामध्ये सुद्धा काहीही श्रद्धेने मागितलं ते आपल्याला भेटतेच. आपण इथे बघू शकतात का इथे आलेल्या पाहुण्यांना फुलगुच्छ देऊन हळदी कुंकू करून त्यांचं स्वागत केलं जातं. ह्या मंदिराला फुलांची अशी सुंदर आरास केलेली आहे. आपण बघू शकता किती सुंदर असं फुलांनी हे डेकोरेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण बघायला गेलं तर भाविक खरंच श्रद्धेने रांगेमध्ये येऊन ह्या मंदिरात दर्शन घेत आहेत रामलल्लाचं. ह्या आज रामनवमी निमित्त ह्या ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. सकाळपासूनच विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. दुपारी कीर्तन झाले, त्याच्यानंतर आता महाप्रसादाचा सुरुवात आहे. आपण बघू शकतात का एका प्रकारे रांगेमध्ये भाविक हे श्रद्धेने दर्शन घेताना दिसतात आहे. मंदिर हे अक्षरशः फुलांनी भरून गेलेलं आपल्याला बघायला मिळतं. तसंच गच्छ आपल्याला इथे भाविक सुद्धा दर्शनासाठी बघायला मिळतात.
तसंच रामनवमी निमित्त नवापूर या ठिकाणी महाप्रसादाचे सुद्धा आयोजन केलेलं आहे. आपण महाप्रसादाच्या मंडपामध्ये इथे आहोत. आपण बघू शकतात का या ठिकाणी ज्या रुमिला रमेश बारी आहेत यांच्या स्मरणार्थ गेले दोन वर्ष झाले इथे महाप्रसादाचे जेवणाचे आयोजन केले जाते, इथे प्रसाद दिला जातो. असे ह्या मंदिराचे खास वैशिष्ट्य आहे. तसेच बघायला गेलं तर या मंदिराला जे दानशूर लोक आहेत ते देणगी म्हणून देत असतात आणि हे इथे ह्या ठिकाणी भव्य असं मंदिर उभारलेलं आहे. ते मंदिर तुम्ही बघितलेलं आहे. तसंच ह्या ठिकाणी भाविकांची गैरसोय होऊ नये, तसंच आपण बघायला गेलो तर सध्या उन्हाचा तडाखा मोठ्या प्रमाणात आहे. उन्हाच्या झळा वाहत आहेत, भाविकांनी घामाने हैराण झालेले असताना सुद्धा भाविकांमध्ये एक श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेने इथे रांगेमध्ये दर्शन घेण्या-, घेण्यासाठी येत असतात. तसेच प्रसादासाठी सुद्धा एक रांग लागूनच महाप्रसादाचे प्रसाद घेतला जातो. असेच आहे या मंदिराचे वैशिष्ट्य. आज सहा मार्च अर्थात राम जन्मोत्सव. सर्व ठिकाणी राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. तर आज आपण बोईसर नवापूर या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्यासोबत ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशीच आपण विचारूया का या मंदिराची काय खासियत आहे किंवा मंदिराबद्दल त्यांच्याशीच विचारूया. नमस्कार, तुमचं नाव काय?
अ, माझं नाव मयूर महेश बारी, अ, ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष.
ओके, काय बोलणार या मंदिराची स्थापना कधी झाली आहे त्याबद्दल?
मंदिराची स्थापना झाली एकोणीसशे पस्तीस साली आणि बोलायला गेलं तर दोन हजार चोवीस ची पासून मी या मंडळाचा अध्यक्ष आहे आणि आज म- मला दोन वर्ष झाले आम्ही राम रामनवमी उत्सव साजरा करतो.
हा, ओके. आज काय म्हणजे आज आज सकाळपासूनच बघितलं भाविकांची गर्दी आहे, तर कशा प्रकारे तुमचं नियोजन आहे त्याबद्दल?
अ, नियोजनबद्दल बोलावं गेलं तर अ, प्रथम तर अ, पहाटे साडेचार वाजता अभिषेक सोहळा होतो. त्यानंतर अ, दहा साडेदहा वाजता कीर्तन महाराजवर भजन चालू असतं. त्यानंतर साडेबारा वाजता अ, आरती व महाप्रसादाचा अ, प्रसाद भंडारा चालू असतो.
तर या मंदिराच्या आपल्यासोबत दुसरे ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारा नाव काय आणि ह्या मंदिराबद्दल तुम्ही काय बोलणार?
मी माझं नाव आहे दत्तात्रय तुकाराम पागदरे. या प्रभू रामचंद्र मंदिराचे जेव्हापासून स्थापना झाली आहे त्या स्थापनेच्या नंतर म्हणजे एकोणीसशे आम्ही ज्या वेळेला एक अठराशे सॉरी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून या ट्रस्टमध्ये आम्ही आहोत, सल्लागारामध्ये आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही वेगवेगळे सल्ला देतोय. आमचे मंदिर हे फार जुनं होतं, जेवढं कौलारू होतं तेव्हापासून हे मंदिर आहे.
हा हा
त्याचे जीर्णोद्धार झालं त्या तेव्हा एकोणीसशे पंच्याऐंशी पासून नंतर त्याच्यानंतर जीर्णोद्धार करण्यात आलं होतं. त्याचे पूर् जे पूर्व संस्थापक आहेत ते जगू शेठ नवापूरचे, त्यांनी स्थापना केली, म्हणजे त्या सर्व ग्रामस्थांनी स्थापना केली.
ओके.
पण त्यांच्याकडे मंदिराचे जे देवाचे आहेत, देव प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीतामाई, हे त्यांच्याकडे त्यांच्या तिकडे ते वस्ती म्हणजे तिकडे ठेवण्यात आलं. नंतर त्यांच्याकडून नंतर त्याच्याकरता प्रत्येक वर्षी ज्यावेळेला पालखी निघते त्यावेळी त्यांच्याकडे पालखी उतरवली जाते खास, म्हणजे त्यांच्या त्यांना मान दिला जातो.
ओके. पहिला मान त्यांना दिला जातो.
हा उतरघर त्यांना म्हणून सांगतात.
ओके. हा.
जसे आपण एखाद्या यजमान किंवा लग्न झाल्यानंतर ते असे जुनं होतं आणि त्यावेळेला हे फार जीर्ण अवस्थेत आलं नव्हतं, तरी सुद्धा आम्ही मोडलं आणि नवीन आता हे केलेलं आहे. अशा प्रकारचे श्रीराम मंदिराचे जीर्णोद्धाराचं कार्य सतत चालूच आहे आणि त्याद्वारे देणगी वगैरे आम्ही गोळा करतो आणि ते आपण आता चालवलं आहे. आणि आम्हाला ह्या स्वयंपूर्ण करायचं, आम्ही घरोघर पालखी घेऊन जातो आणि त्याच्या पालखीची जी पागडी येते शंभर रुपये आम्ही घेतो, परंतु आम्हाला ते घरोघर जायचंच आहे.
ओके. जातात. हा हा हा
परंतु देवाला चॅरिटी देव आम्हाला पैसे मागायला येत नाही, परंतु हे त्यांच्या आम्ही भगवंत त्यांच्या घरी घेऊन जातो, पण आम्हाला स्वयंपूर्ण करायचं आहे की या मंदिराच्या माझ्या त्या बाजू उजव्या बाजूला जे काय चाड आहे ती चाड तोडून वन प्लस टू करायचं अशी माझी कल्पना आहे.
ओके. हा.
आणि त्या ठिकाणी हॉल वगैरे करायचं आणि त्या ठिकाणी सुद्धा खालचे तडमजले ते आपल्याला देऊन लग्न मंडप, आता या ठिकाणी संकुचित गाव झालेलं एकदम, मंडप सुद्धा घालता येत नाही, तर हॉल्स वगैरे करून आणि ते करून आपल्या ग्रामस्थाला म्हणजे ग्राम हे ग्रामदेवतेला स्वयंपूर्ण करायचे आम्हाला, अशी माझी माझी स्वतःची कल्पना आहे.
हा. नाही, बरोबर. हॉलची गरज. ओके. आणि नक्की कल्पना पूर्ण होईल.
तर तुमच्या आशीर्वाद होऊ दे, हीच माझी ईश्वर प्रार्थना.
नवापूर मंदिराला आज नव्वद वर्ष पूर्ण झालेली आहे, तर मंदिराची खासियत काय आहे त्याबद्दल काय बोलणार?
आमचं हे जे मंदिर आहे, थोड्या वेळा म्हणजे आपण जे ऐकलं की हे मंदिर एका श्रमदानातून आणि आमच्या ह्या विशेष, सर्वात मोठा विशेष म्हणजे आमच्या ह्या कोळी आणि बंदरपट्टीत हे रामाचं मंदिर उभारलं गेलं. जे आम्ही सांगतो की आमच्या कोळी लोकांना भक्तीचा गंध नाही, पण ते एकोणीसशे पस्तीस मध्ये हे मंदिर उभारलं हेच विशेष आहे. आणि आज आम्ही सहजपणे रामाची पूजा करू शकतोय हे आमचं सगळ्यांचं महत्वाचं आहे. विशेष आता बघावं, या वर्षीचा विशेष असा प्रश्न जर तुम्ही विचारला, कारण आम्ही थोडंसं तरुण पिढीने हातात घेतलंय मॅनेजमेंट आणि आज आमचे हे तरुण तडफदार अध्यक्ष आहेत आणि अशीच आमची पूर्ण टीम आहे. ह्या टीमने खूप सारी मेहनत घेऊन हा कार्यक्रम तुम्ही बघतच असाल तर सात हजार ते आठ हजार लोकसंख्या असलेलं हे गाव आहे. परिसरात इतकी लोकसंख्या भक्तगण इथे येतात आणि ह्या महाप्रसादाचा तुम्ही कव्हरेज केला केलं असेलच तर त्या महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. विशेष अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ह्या जो फुलांचा आरास आहे हे यावर्षीचा एक विशेष आरास आकर्षणाचा विषय आहे. अशा पद्धतीने हा एक विशेष गोष्टी आम्ही सांगू शकतो. इतर माझे सहकारी मित्र त्याच्यात
तसंच बघायला गेलं तर मंदिराचं काय बोलणार, मूर्तीबद्दल काय बोलणार?
ह्या मंदिरात राम, लक्ष्मण आणि सीता प्लस गणपती आणि हनुमंत अशा पाच मूर्त्या आहेत. या मूर्त्यांच्या बाबतीत बोलणं झालं तर ह्या विशेष करून अयोध्येतून आणलेल्या मूर्त्या आहेत आणि त्या आमच्या गावातील एका म्हणजे त्यावेळेला सक्षम असं एक घर होतं जगू शेठ, त्यांच्या घरात आणून ठेवल्या होत्या आणि आजही त्या परंपरागत त्या पद्धतीने त्या मूर्त्याच्या पाल म्हणजे आमच्या मंदिरातून पालखी निघते, जी दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी निघते दुपारी दोन तीन वाजता आणि ती परत रात्री दहा दुसऱ्या दिवशी परत म्हणजे तिसऱ्या दिवशी परत दहा अकरा वाजता येते. साधारण अडीच ते अडतीस तास आमची ही पालखी अखंडित पूर्ण गाव फिरत असते. ह्याच्या ह्याच्यामध्ये काही विशेष गोष्ट म्हणजे त्याच्यातल्या काही तरुणांचा उत्स्फूर्त सहभाग आहे आणि त्यांनी केलेलं नियोजन आणि आयोजन.
आत्ताच बघितलं होतं का काही जे भाविक आहेत त्यांचं तुम्ही स्वागत केलेलं होतं, काहीतरी तो बोलला जात होतं का पालखी ज्यांनी जे घेऊन खांद्यावर जातात त्यांचं स्वागत केलं, त्याच्याबद्दल काय बोलणार तुम्ही?
धन्यवाद, तुम्ही मला बोलायचा चान्स दिला. माझ्या सहकाऱ्यांनी बरंच कव्हर केलंय. पालखीच्या बद्दल मी सांगायचं झालं तर त्याची पहिली विशेषता आहे की आमच्या गावाची पालखी आहे ती कंप्लीट चंदनाच्या लाकडाची, जी पंचक्रोशीत तुम्हाला कुठेही पाहायला नाही मिळणार.
ओके, हा,
दुसरं तिथे सांगायचं झालं तर जवळपास ती चाळीस ते पन्नास किलो वजनाची आहे.
अरे बाप,
त्याच्यानंतर ज्या भाविकांचं स्वागत केलं गेलं ते भाविक जवळपास अडतीस ते चाळीस तास कोणाच्याही दाराशी न उतरवता खंड खांद्यावर घेऊन, त्याच्यात नंतर भाविकांनी जे श्रीफळ, हार काही जे वाहलेलं असतं त्याचं वजन ॲडिशन, सो तुम्ही जवळपास पकडलं तर ते पंचेचाळीस किलो वजन खांद्यावर घेऊन चाळीस तास फिरणं.
हा हा,
तुम्ही
ती पालखी किती वाजता सुरू होते?
ती पालखी आपण साधारणतः दोन अडीचच्या सुमारास आरती करून दारातून दुपारी काढतो.
दुपारी.
ती दुसऱ्या दिवशी रात्री नऊ ते दहा वाजेच्या नंतर मंदिरात पुन्हा येते.
म्हणजे भाविक एवढे श्रद्धेने इकडे आहेत का ती खांद्यावरच घेऊन ना एवढं रात्रभर फिरत असतात.
बरोबर, हो. आणि ही आमची परंपरागत चालू आलेली प्रथा आहे, ज्याला आम्ही फक्त एक सहकार्य देतोय आणि त्याला त्याच्यामध्ये थोडंसं काही इम्प्रुव्हमेंट करण्याची चान्स घेतोय.
प्रथा आहे.
बाकी हे जे आहे ती आमच्या परंपरागत आमच्या वाडवडिलांकडून आलेली प्रथा आहे.
आमचे मंदिर एकोणीसशे पस्तीस पासून स्थापना झालेली आहे आणि या मंदिरामध्ये अनेक भाविक इथे येऊन श्रद्धापूर्वक पूजा अर्चा करतात आणि जे प्रेमाने आणि श्रद्धापूर्वक पूजा अर्चा करून जे नवस करतात त्यांना प्रसन्न होतो.
प्रभू रामाची इथे सुंदर प्रकारे रांगोळी काढलेली आहे नवापूर मंदिरामध्ये. आपण बघू शकता किती छान रांगोळी काढली आहे. जे रांगोळी काढलेली आहे ते आपल्यासोबत ज्यांनी काढली ते आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया किती वर्ष झाली तुम्ही रांगोळी काढतात आणि त्याबद्दल काय बोलणार. प्रथम तुमचं नाव काय?
माझं नाव हर्षिकेत हेमंत पागदर आहे.
अ, रांगोळीबद्दल काय बोलणार?
रांगोळी म्हणजे मी काढलाय ती म्हणजे एक भक्त भक्त म्हणून काढलाय मी आणि माझ्याकडे जी कला आहे त्याचा वापर केलाय आणि ते ते दृश्य मी
हा. तुम्ही दोघं भावी भाऊ म्हणून इथे रांगोळी काढत असतात का? तुमचा एक छंद आहे का रांगोळी काढायचा? मग तुम्ही ह्याच्या अगोदर रांगोळी काढलेली का?
हो, काढलाय.
कसली काढली होती?
प्रभू श्रीरामांचीच काढली होती स्टार्टिंगला.
असं. स्टार्टिंगला काढली होती आणि आज सुद्धा अशी काढलेली आहे आणि पुढे सुद्धा काढणार.